राज्यातल्या सगळ्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांमध्ये अद्ययावत डेटा सेंटरसाठी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे डेटा सेंटरचा वरचा क्रमांक लागतो आणि या डेटा सेंटरच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या बँकेच्या ग्राहकांना आम्ही वेगवेगळ्या डिजिटल माध्यमातून बँकिंगच्या सुविधा देत असतो. आणि या डेटा सेंटरसाठी रिझर्व्ह बँक आणि नाबार्ड यांच्या सगळ्या गाईडलाईन्स फॉलो करून उत्कृष्ट सेवा देण्याचा नेहमीच आमचा प्रयत्न राहिलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्या बँकेच्या या डेटा सेंटरचा I S O नामांकन मिळाल्यामुळे बरोबर डिजिटल बँकिंगमध्ये इंटरनेट बँकिंगसारखी सुविधा बँकिंगच्या माध्यमातून आम्ही या सगळ्या सेवा देण्याचं काम आणि त्यामुळे आम्ही तिथे यशस्वी झालो. राज्यातल्या पहिल्या तीन जिल्हा बँकांमध्ये आमचा I S O नामांकन मिळाल्यामुळे डाटा सेंटरच्या कामकाजामध्ये पहिल्या तीन जिल्हा बँकांमध्ये आमचा सहभाग झालेला आहे आणि ही बँकेच्या इतिहासातली सगळ्यात महत्त्वाची घटना आहे आणि त्याबद्दल आम्ही आमच्या बँकेच्या सगळ्या जे विभागाच्या कर्मचाऱ्यांचं, प्रशासनाचं मनापासून अभिनंदन करतो आणि खास करून ग्राहकांना धन्यवाद देतो की या ठिकाणी जिल्हा बँकेच्या माध्यमातून डिजिटल बँकिंगची सेवा त्यांनी घेतली आणि म्हणून आम्हाला या क्षेत्रामध्ये पुढचं पाऊल टाकण्यासाठीची संधी प्राप्त झाली.
अन्य दोन बँका कुठल्या?